तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, गाडी तेवढी भरून झाली आता. आता जेवण करायला आलोत. तर या मित्रांनो, जेवायला हात धुवून घेतो आधी. जेवता जेवता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पण आधी हात धुतो हा, कारण काहीतरी मनोरंजन केल्याशिवाय मला बी करमत नाही. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे एका व्यापाऱ्याची. एक हिऱ्याचा व्यापारी असतो आणि तो <clears throat> म्हातारा झालेला असतो, थकलेला असतो आणि त्याचा शेवटचा दिवस आलेला असतो. त्यानं आपल्या मुलाला बोलवून घेतलं आणि म्हणाला, हे एक हिरा आहे आणि एक काचाचा तुकडा. तो पण हिऱ्यासारखाच होता काचाचा तुकडा. याला सांभाळून ठेव, हे तुझ्या उपयोगाला येणार. मुलगा म्हणला, ह्या काचाच्या तुकड्याचा काय उपयोग आहे? तो म्हणला, नाही, तू काय कर, याला सांभाळून ठेव. आणि त्याने शेवटचा श्वास घेतला. मग मुलाला वाटलं, हे दोन्ही तर सारखे दिसतात, हिरा कोणचा आणि काच कोणचा ओळखू सुद्धा येण्यासारखं नाही. म्हणून त्यानं काय केलं, मला आता हिऱ्याची किंमत खूप असती आणि काचाला किंमत काहीच नसती, पण दिसायचा दोन्ही सारखेच आहे. मग त्यानं काय केलं, मोठ्या लखोपती माणसाकडे गेला, राजाकडे गेला आणि तिथं तो बक्षीस मांडायचा, एक हिरा, एक काचाचा तुकडा. तो राजाकडे गेला एका, म्हणला, राजश्री, हे माझ्यापाशी एक हिरा आहे आणि एक काचाचा तुकडा आहे, ह्यातला हिरा कोणता आहे आणि काचाचा तुकडा कोणता आहे सांगा. ओळखू आलं तर ठीक, हिरा जर तुम्ही ओळखीला तर हा हिरा तुम्हाला, आणि नाही ओळखू आला तर दुसरा एक मला हिरा तुम्ही द्यावा लागेल. तो म्हणला ठीक आहे. ओळखलं तर त्यानं काचाच्या तुकड्यालाच हात लावला आणि म्हणला हा हिरा आहे. तो म्हणला नाही, चुकलं, द्या मला अजून एक हिरा. जिंकला बक्षीस तो. आणि मग दुसऱ्या ठिकाणी गेला, तिथं पण तसंच म्हणायचा, हे हिरा कोणता आणि काच कोणता ओळखा. पण तिथं लय मोठे राजे आलते, सगळे राजे जमा झालते तिथं. तितक्यानी बक्षीस ठेवलं. मला इतक्या जणांनी हा हिरा कोणता आणि काच कोणता ओळखायचं. ओळखू आलं तर हा हिरा त्याला, नाही ओळखू आलं तर दुसरा एक हिरा मला द्यावा लागेल. सगळ्या राजांनी ओळखीलं, एकाला पण ओळखू आलं नाही की हिरा कोणता आणि काच कोणता. त्यात एक आंधळा माणूस बसलेला होता. तितका माणसा एक आंधळा माणूस बसला होता. तो म्हणला मला एक चान्स देता का ओळखायला? ते म्हणले अरे तुझ्यापाशी तर वापस द्यायला काहीच नाही आणि पुन्हा तू आंधळा आहेस, तुला काय करणार यातलं? तो मला माझं मी काही करीन पण तुम्हाला हिरा आणून देईल, आणि जर ओळखीला तर हिरा तरी मला होईल. त्याच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्यांनी ऐकलं, एकच चान्स द्या म्हणला मला. मग लोक म्हणले इतक्या 100 जणांना ओळखू आला नाही आणि हा आंधळा ओळखाय निघालाय. त्यानं आंधळ्यानं हातात हिरा घेतला, काचाचा तुकडा पण हातात घेतला आणि उन्हात जाऊन उभा राहिला. असे दोन्ही हातात दोन धरले, एक काचाचा तुकडा एक हिरा. लगेच त्यानं ओळखलं. तो म्हणला हा हिरा आहे आणि हा काचाचा तुकडा आहे. लोक म्हणले कसं काय ओळखीलस, तू तर आंधळा आहेस. तो म्हणला ज्या हातात गरम झालतं ना तो काचाचा तुकडा होता आणि जे थंड होता ना तो हिरा होता. तसं जो हमेशा गरम होतो, हमेशा भांडाय उठतो, तो काचाचा तुकडा. आणि कितीही अडचणी आल्या, काही जरी झालं, कितीही उन्हात ठेवला, किती बी तापला, तरी जो थंड राहतो त्याचं नाव हिरा. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट कमेंट करून अवश्य सांगा, कारण रोज तोडालेले भरायलेले video मी तुम्हाला दाखवतोय, पण काहीतरी मनोरंजन बी करावं म्हणलं तुमचं. आणि मित्रांनो, तुम्ही गोष्ट कुठल्या कुठल्या गावातून ऐकली कमेंट करून अवश्य सांगा, पण कृपया मराठीमधून सांगा. काय कांदा खायचं तुला? आता जेवण करतोच, भरतोच, जातोच मित्रांनो. पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर मित्रमंडळींनो, झाले जेवण, आता करतोच भराय चालू. एक मनोरंजन म्हणून सांगितली गोष्ट तुम्हाला, आता करतो चालू भरायला. वाका जाऊ नको बाबा, एवढं सरळ उभं राहायचं. वायची चालू धरून यायचं असं करायचं.
बंदूक देऊ का? बंदूक. हॅलो.